12व्या अध्यायाचं असं म्हणणं आहे, अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. ओवी क्लिअर करा. अभ्यासापेक्षा श्रेष्ठ ज्ञान आहे, पण ज्ञानापेक्षाही श्रेष्ठ देवाचं ध्यान आहे. याच्या मी मध्ये तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय देवाचं ध्यान नाही. सगळे बघा, अभ्यासाशिवाय, तुम्ही आजारी आहे का? नाही. अभ्यासाशिवाय ज्ञान नाही आणि ज्ञानाशिवाय देवाचं ध्यान नाही. पुन्हा नीट ऐका. रियाज केला तर पखवाज आहे, प्रॅक्टिस केली तर गायन आहे, पुस्तक उचकलं तर कीर्तन आहे, व्यायाम केला तर शरीर आहे, कष्ट केले तर पोटभर आहे, आणि नम्रता ठेवली तर लक्ष्मी आहे, आणि नीती ठेवली तर व्यापार आहे. साकळ्या लावा. रियाज केला नाही, पखवाज संपला. प्रॅक्टिस केली नाही, गायन संपलं. पुस्तक उचकलं नाही, कीर्तन संपलं. कष्ट न करता जर तुम्ही फुकट खात असाल तर ते तुमच्या पिढीला घातक ठरल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही मजा हाणाल. परत वाक्य नीट ऐका. पापी माणसांनी किती जरी इस्टेट कमवली तर त्याच्यावर जळू नका. त्यांचा शेवट किती वाईट आहे याचा अभ्यास करा. अभ्यास करा. हे कौत संसार करणं हा पराक्रम नाही, संसारात चांगलं वागणं हा पराक्रम आहे. बायको करणं काय पराक्रम आहे? हॅलो, मला मुलगा झाला, काय मिरवणूक काढायची तुझी? का आतापर्यंत कोणाला जमलं नव्हतं, तुला एकट्यालाच जमलं? अख्ख्या गावात तू एकटाच नर आहे का? अरे दरिद्र्या, तुला एकच झालं एका वेळेस. तू बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, पाच पाच होतात रंग बदलून. तुला एकच झालं तर पोरग पालथं पडायला लागलं का टेटसला, पोरग उताना पडायला लागलं का टेटसला, पोरग तुला हाणताना टेटसला ठेवी. अरे येड्या, ए नीट आहे का? ए बरे, ते मोबाईल मधलं डोकं काढ, सरळ बस नीट. सरळ माया बघ, नाही तर मग पडद्याच्या मागं बस. ए बंद कर ते. ए, लिंबाच्या झाडाचे सगळे अवयव कडूच आहे. साखरेचा प्रत्येक कण गोडच आहे. मिरचीचा प्रत्येक कण तिखट आहे. मिठाचा प्रत्येक कण खारट आहे. तसा संसारातला सगळा भाग दुःखाचाच आहे.